बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती फोटो स्टुडिओ येवला शहरातील प्रसिद्ध महामृत्युंजय मंदिरात करा अष्टमीच्या पावन दिनानिमित्त शिवशक्ती यज्ञ तसेच चंडी यागाचे आयोजन भक्तिमय वातावरणात करण्यात आले मंदिर परिसरात पाच कुंडांची विशेष व्यवस्था करण्यात आली होती यज्ञ सोहळ्याचा प्रारंभ वैदिक मंत्रोच्चार आणि पूजा अर्चना करून करण्यात आली यावेळी वेदज्ञ ब्राह्मणांच्या साक्षीने विधिवत पूजन हवन आहुती तसेच रुद्राभिषेक करून धार्मिक विधी पार्क पाडण्यात आले सकाळपासूनच सुरू झालेला हा यज्ञ सोहळा दिवसभर भाविकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला महामृत्युंजय मंदिरात या प्रसंगी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून भगवान शिव आणि मातेची प्रार्थना केली परिसरात हर हर महादेव च्या घोषणांनी वातावरण दुमदुमले होते हरेम मृत्युंजय महादेव माम शरणागतम जन्म मृत्यू जरा व्याधी पीडित कर्मबंधन आपण या मृत्यू लोकात मनुष्य रूपाने आलेलो आहोत आणि प्रत्येकाला आपल्याला महामृत्युंजयाकडे जायचं आहे तर ह्या येवल्या शहरातल्या महामृत्युं मंदिरात महामृत्युंजय मंदिरात सालाबाद प्रमाणे या दिवशी खरा अष्टमीच्या दिवशी आपलं मृत्यूचं भय कमी होण्यासाठी आपल्याला शक्ती मिळण्यासाठी आणि आपलं जीवन चांगलं जगण्यासाठी चांगलं जाण्यासाठी आपण हे करष्टमीच्या दिवशी शक्ती मिळावी म्हणून हवन करतो कारण परमेश्वराजवळ काय मागायचं आहे अनायासेनं विना विनादैन्येनं जीवनम आपलं मरण कसं अनायासाने झालं पाहिजे दैन्यरहित झालं पाहिजे आणि आपल्याला त्याची प्रतिकारशक्ती ऊर्जा निर्माण झाली पाहिजे तर शिव आणि शक्ती तर म्हणून आपण आज शिव आणि शक्तीचा याग केलेला आहे त्याच्यात सप्तशती चंडीच्या मूळ मंत्राचं आवन केलेलं आहे तसंच कुंकुमार्चन केलेलं आहे सर्व देवता स्थापन करून आणि सगळ्यांनी मोठ्या उत्साहाने आणि मृत्युंजयाजवळ प्रार्थना केलेली आहे या मृत्युंजयातल्या सर्व सदस्यांना आणि जे पूजेला बसले होते त्या सर्वांना महामृत्युंजय प्रतिकार शक्ती देवो हीच मी महामृत्युंजयाच्या चरणी प्रार्थना करतो चळ आहेत त्यामुळे पाच कुंडी केले होते पंचकुंडी यज्ञ केला आणि पाचवी कुंडावर प्रत्येक कुंडावर साधारणपणे दहा ते पंधरा व्यक्ती म्हणजे स सकुटुंब सपरिवार पत्नी सह यजमान बसलेले होते सगळ्यांनी सहकार्य केलं आणि आहुत्या योग्य दिल्या आणि सगळं होम हवन झाल्यानंतर आपली आहुती पोचल्याचा आम्हाला नारळ नारळने आवाज दिला आणि आम्हाला पावती पण मिळाली तर झालेली सेवा मृत्युंजयाच्या चरणी काही चूक भूल असेल आमच्याकडून यजमानाकडून झाली असेल तर तरी आम्हाला क्षमा करावी आणि आम्हाला प्रत्येक क्षणाला ताकद द्यावी म्हणून या शिवशक्ती यागाचं फलित आम्हाला मिळावं अशी प्रार्थना करतो